नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रमेश प्रधान. धर्मदाय आयुक्तालयाने खूप मोठा धक्का दिलेला आहे. धर्मदाय आयुक्तालयाने आपल्या परीक्षा पद्धतीमध्ये छोटासा बदल केलेला आहे. तो बदल का आहे बघू अगोदर. याच्या अगोदर काय होतं, 25-25चा पॅटर्न होता, तो पॅटर्न आता चेंज केलेला आहे त्यांना. याच्या अगोदर समाज कल्याण असन किंवा मुंबई महानगरपालिका असन, ह्यामध्ये जो पॅटर्न वापरला तोच पॅटर्न सध्या आता धर्मदाय आयुक्ताने वापरलेला आहे. तो पॅटर्न काय आहे नेमका बघून घेऊ आपण अगोदर. बघा एकदम काय आहे, ह्याची ऍड वगैरे बऱ्यापैकी सगळ्यांना माहित आहे. ते आता ऍड नुसार जागेमध्ये काय वाढ वगैरे झालेली नाहीये, मार्किंग मध्ये निगेटिव्ह वगैरे काहीच नाहीये, जागेमध्ये वाढ कुठलीच कसली वाढ नाहीये, फक्त परीक्षा पद्धत त्यांना बदललेली आहे. ती परीक्षा पद्धती काय आहे नेमकी हे समजून घेऊ आपण. बघा काय म्हणते तर ह्याच्या अगोदर काय होतं बघा, सरळ सरळ ही परीक्षा पॅटर्न त्यांना समाज कल्याण आसन किंवा मुंबई महानगरपालिकेचा उचललेला आहे. काय म्हणते बघा, हायर ग्रेड स्टेनोग्राफर आणि लोअर ग्रेड काय केलंय माहिती आहे का? ह्याच्या अगोदर 25-25 पॅटर्न होता, मराठी व्याकरण 25, इंग्लिश व्याकरण 25, GK GS आणि गणित बुद्धिमत्ता असा 25 पॅटर्न होता. पण तसं असं नाहीये. आता काय केलंय माहिती आहे का, प्रत्येक पॅटर्न त्यांना 5-5 सेकंद दिले जातात. म्हणजे 5 क्वेश्चन ग्रुप ए मध्ये असतील, 5 क्वेश्चन बी ग्रुप मध्ये असतील, 5 क्वेश्चन ग्रुप सी मध्ये असतील. म्हणजे त्यांनी ग्रुप वाढले तर पहिल्या ग्रुपला 20 मिनिटं, दुसऱ्या ग्रुपला 20 मिनिटं, तिसऱ्या ग्रुपला 20 मिनिटं. म्हणजे टायमिंग त्यांनी सेट केलाय तो 20-20 मिनिटांमध्ये केलेला आहे. जर कदाचित मी पहिल्या ग्रुपमध्ये ए मध्ये असेल आणि हे ग्रुप जर माझा ए ग्रुप जर 10 मिनिटांमध्ये सोडून झाला असेल, समोरचे 10 मिनिटं मला ह्या ए ग्रुपला स्टँड करावं लागणार नाही, समोर जाता येणार नाहीये. जर सपोज बी ग्रुप माझा 5 मिनिटांमध्ये झाला असेल तर सी ग्रुपला मला जाता येणार नाहीये. सी ग्रुपला तेवढा टाइम मला कंपल्सरी द्यावाच लागणार आहे 20 मिनिटं. म्हणजे त्यांनी काय केलंय परीक्षा पद्धतीमध्ये तुमचा टाइम नावाचा फॅक्टर ऍडजस्ट केलेला आहे. अगोदर कसं होतं माहिती आहे का, 2 तास कंपल्सरी असेल तर 2 तासामध्ये तुम्ही एका डिव्हिजनला जवळ 10 मिनिट दिले, 20 मिनिट दिले, 5 मिनिट दिले. पण इथं तसं नाहीये. इथं एक ग्रुपला 20 मिनिटांमध्ये कंपल्सरी अटेंड करायचे. तर 20 मिनिटात जर नाही झाले तर तो ग्रुप तुमचा लॅप्स झाला. मग ते एक प्रश्न राहील, 2 राहील किंवा पुरेपूर होऊन जाते ना. समजलं काय म्हणजे? तर हा बघा सेम सगळा पॅटर्न आहे इथं, पॅटर्न सगळा सेम आहे. काय म्हणते माहिती आहे का, higher grade stenographer and lower grade stenographer. Group A मध्ये 5 क्वेश्चन आहेत. ग्रुप ए मध्ये कशाचे, मराठी व्याकरणचे. सेम तरच पुन्हा इंग्लिश व्याकरणचे 5 क्वेश्चन आहेत. ग्रुप बी मध्ये मराठी व्याकरणचे 5, इंग्लिश व्याकरणचे 5, जनरल नॉलेजचे 5 आणि बुद्धिमत्तेचे 5. सेम तसंच आहे ग्रुप सी मध्ये पण तसंच असणार आहे. सेम म्हणजे 20 मिनिटाचा टाइम त्यांनी ऍडजस्ट केलेला आहे. त्या 20 मिनिटाच्या टाइमच्या वर आपला जाता येणार नाही. टाइम संपला संपला, तो सगळा जो ग्रुप गेला तो निघून गेला इथं. समजलं मी काय म्हणतो? तर सेम पुढचा पॅटर्न असाच बघा. तिसऱ्यामध्ये काय म्हणते माहिती आहे का, नेम पोस्ट इन्स्पेक्टर किंवा सिनियर क्लर्क. सिनियर क्लर्कला तसंच आहे. काय केलं माहिती आहे का, ग्रुप ए मध्ये 6 क्वेश्चन आहेत मराठी व्याकरणचे, ग्रुप बी मध्ये 6 क्वेश्चन आहेत मराठी व्याकरणचे, ग्रुप सी मध्ये 6 क्वेश्चन आहेत मराठी व्याकरणचे आणि ग्रुप डी मध्ये 7 क्वेश्चन आहेत मराठी व्याकरणचे. सेम तसंच आहे खाली इंग्लिश व्याकरणला 6 क्वेश्चन, 6 क्वेश्चन, 7 क्वेश्चन, 6 क्वेश्चन. म्हणजे त्यांनी जे सिक्वेन्स लावलेला आहे तो त्यांना आपला 25, म्हणजे इथं 25 क्वेश्चन होते, तिथं टाइम दिला आपला 30 मिनिटं, ह्याच्या अगोदर 20 मिनिटं. म्हणजे ए ग्रुपला यांनी आपला 30 मिनिट दिले. तर कुठल्या पोस्टसाठी, इन्स्पेक्टर सिनियर क्लर्कसाठी. बाकी ह्याच्या अगोदर कसं केलं आपला, इथं टायमिंग दिला आपला 25 मिनिटं, 20 क्वेश्चन 25 मिनिटं. समोर तसं नाहीये, इथं टायमिंग त्यांनी थोडं वाढून दिलेलं आहे, कारण प्रश्नपत्राची वाढायला तर प्रश्न वाढल्यामुळे टायमिंग वाढलाय. पण ह्या टायमामध्येच हे प्रश्न आपला अटेंड करायचे. तर टाइम गेला प्रश्न गेले, किंवा एक प्रश्न राहिला दोन प्रश्न राहिले असं होणार नाही. समजतं मी काय म्हणतो? ह्याच्या अगोदर जर विद्यार्थ्यांनी, ज्या पोरांनी समाज कल्याणची परीक्षा दिली या किंवा मुंबई महानगरची परीक्षा दिली या किंवा WRD दिली या, सॉरी WRD नाही, मुंबई महानगरपालिका आणि समाज कल्याण किंवा IBPS ने घेतलेल्या ह्याच्या अगोदर जे काय परीक्षा असेल त्या परीक्षेमध्ये हा परीक्षा पॅटर्न लागू होता. हा परीक्षा पॅटर्न असा नवीन नाहीये, जुनाच पॅटर्न आहे, पण त्यांनी आहे तसा उचललेला आहे. समजतं मी काय म्हणते? तर फक्त एवढं लक्षात ठेवा की त्या टायमामध्ये सगळे प्रश्न आपला अटेम्प्ट झाले पाहिजे, त्या टायमामध्ये सगळे प्रश्न आपला अटेम्प्ट झाले पाहिजे, एवढी त्यांची अट आहे. समजतं मी काय म्हणतो? नंतर बघा समोर बाकी आहे आपल्या शिकून लीगल असिस्टंट ग्रुप बी. इथं बी सेम, ह्याला ग्रेड पे वगैरे बऱ्यापैकी आपण पाठीमागे बघितलेलं आहे. ह्याला नुसतं काय केलं माहिती आहे का, टायमामध्ये परीक्षा पद्धती त्यांनी फक्त चेंज केली आहे. कुठलं निगेटिव्ह सिस्टीम नाही, मार्क मध्ये काहीच नाही, जागा वाढ नाही, काय नाही, काय नाही. ओके, समजपर्यंत. ह्याच्यामध्ये काय बघा माहिती आहे का, सब्जेक्ट विषय संबंधित ग्रुप ए मध्ये 25 क्वेश्चन येतं, 25 क्वेश्चनला 25 क्वेश्चन 30 मिनिट. ओके, ग्रुप बी मध्ये 25 क्वेश्चन आहेत, 25 क्वेश्चन 30 मिनिटं. ओके, ग्रुप सी मध्ये 25 क्वेश्चन आहेत 30 मिनिटं. ग्रुप डी मध्ये 25 क्वेश्चन आहेत 30 मिनिटं. समजलं काय म्हणते तुम्ही? ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कर, सबस्क्राईब कर आणि शेअर कर. धन्यवाद. हा परीक्षेबद्दल खूप मोठा.